भारतीय बौद्ध महासभेचे संस्थापक अध्यक्ष विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राष्ट्रीय अध्यक्ष, वर्ल्ड फेलोशिप ऑफ बुद्धिझम, महासचिव, 128 बौद्ध राष्ट्राचे नेतृत्व करणारे राजरत्न आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक जिल्हा जनरल महिला कमिटी, नाशिक तालुका जनरल व महिला कमिटी यांच्या संयुक्त विद्यमानाने मंगळवार दिनांक 26/11/2024 रोजी भारतीय संविधान गौरव दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी डॉक्टर आंबेडकर विचार मंच केंद्र प्रणित मातोश्री रमाबाई आंबेडकर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, नाशिक येथील 735 विद्यार्थी विद्यार्थिनींनी शालेय साहित्य वाटप करून भारतीय संविधान विषयक जनजागृती मोहीम राबवण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट जयदेव मोरे, ॲडव्होकेट रेखाताई खंद्रे यांचे संविधान विषयापर चर्चासत्र संपन्न झाले. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून भारतीय बौद्ध महासभा महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष बुधाजी वाडविंदे, कोकण व उत्तर महाराष्ट्र सचिव आयु हेमंत जाधव व महाराष्ट्र राज्य महासचिव महिला विभाग शुभांगी डोंगरे, ॲडव्होकेट सुधाकर के अहिरे, नाशिक जिल्हा अध्यक्ष रंभाताई भालेराव, उपाध्यक्ष श्रीकांत खंडागळे नाशिक, तुषार अरुण गोरे नाशिक, जिल्हा उपाध्यक्ष राजश्री पवार, शालिनी आहिरे, डॉक्टर गौतम खेर, नाशिक जिल्हा सचिव लताताई दोंदे, नाशिक जिल्हा महासचिव अशोक सदावर्ते, नाशिक जिल्हा कोषाध्यक्ष आयु जयश्री पगारे, सारिका आहिरे, नमिता पगारे, नाशिक जिल्हा संघटक रंजना साळवे, नाशिक जिल्हा विहार समन्वयक उज्ज्वला सोनटक्के, नाशिक तालुका उपाध्यक्ष आयु गोरख मोहिते, नाशिक तालुका संघटक सुनील तेलोरे, नाशिक तालुका संस्कार विभाग प्रमुख स्वाती राऊत, ST वाहक उत्तम कोटवेदे, कॉर्पोरेट अशोक मधुकर निकम उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन लता शिंदे यांनी केले, तर आभार रुपाली जोपुळकर यांनी मानले.